Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
त्याची मला सांगा आता. नाही, हे बी तुम्हीच सांगितले
बरं, ही ही बीबीएम मध्येच करते ती का कार्पेटला करणार आहे?
नाही, ते अर्थवर्क मधनच
साहेब.
मग
मी हो का
करून घ्यायला पाहिजे.
बरोबर आहे का नाही?
येत्या आठ दिवसात मी हो का मी धमकी देणार नाही, काय नाही. मी लोकशाही मार्गाने आज तुम्हाला गेल्या आठवड्यात पत्रव्यवहार केलेला होता. लोकांनी चाळीस पन्नास लोकांच्या सह्या होत्या, तरी सुधारणा नाही झाली. मी साहेब तुम्हाला धमकी बिमकी देत नाही, पण जर ह्या रस्त्यात सुधारणा येत्या आठ दिवसामध्ये नाही झाली तर आम्ही सर्व मन सैनिक कार्यालयात येऊन संबंधित अधिकाऱ्याला काळे फासणार आहे.
तर मनसे स्टाईलनं आंदोलन करू, बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांच्या तोंडाला काळं फासू, मनसे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटलांचा इशारा. गोंदवले बुद्रुक येथील डाक बंगला इथं चार महिन्यांपासून रस्त्याचं काम सुरू आहे. या कामाच्या ठेकेदारानं हे काम इतक्या चांगल्या दर्जाचं केलंय की लोकांना आता त्यांच्या विरोधात रस्त्यावर उतरावं लागलंय. या विषयात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं उडी घेतली असून हा विषय मार्गी नाही लागला तर संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना काळे फासणार असल्याचा इशारा मनसेचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी दिला आहे. संबंधित ठेकेदारानं शेतकऱ्यांच्या शेतातीलच माती साईड पट्टीवर भरून रस्त्यावर कमी डांबर ओतून रस्ता पूर्णपणे निकृष्ट दर्जाचा केला आहे. यावर स्थानिक लोकांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना फोन करून तसेच निवेदन देऊन देखील या कामाची गुणवत्ता तपासावी अशी मागणी केली होती. मात्र स्थानिक नागरिकांच्या मागणीकडे संबंधित प्रशासनानं दुर्लक्ष केल्यामुळं महाराष्ट्र नवनिर्माण सेना स्थानिक नागरिकांच्या या दुर्लक्षित प्रश्नांसंदर्भात पुढे आली आहे. या विषयात सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांचे आर्थिक साटेलोटे असल्याचा संशय देखील धैर्यशील पाटील यांनी व्यक्त करत हा प्रश्न मार्गी लागला नाही तर मनसे स्टाईलनं आंदोलन करून संबंधित अधिकाऱ्यांचं तोंड काळं करू असा इशारा देखील त्यांच्या माध्यमातून देण्यात आला आहे. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
तरी आम्ही पाहणी केली असता आम्हाला समजले की बीबीएम होऊन आज पाच दिवस झाले. पाच दिवस होऊन सुद्धा बीबीएम आपण हातानं पाहिलं तर हातानं काढलं तर बीबीएम निघतोय. म्हणजे पूर्णपणे त्या बीबीएमला कुठलंही डांबर नाही, कुठल्याही प्रकारचं अ, खडी प्र चांगल्या क्वालिटीची नाही. दुसरी गोष्ट, जीवन जिटू जो केलेला आहे त्या जीवन जिटूमधले ह्यांनी फक्त पिकिंग केलेलं आहे, मुरुम वगैरे काही टाकला नाही त्यामध्ये, काही पाण्याचं टँकर व्यवस्थित फिरवलं नाही. अशा प्रकारे पूर्ण निकृष्ट दर्जाचं काम आहे.
हे बघा, आज आम्ही गेल्या आठ दिवसापूर्वी जो हा रस्ता चालू आहे तिथल्या सर्व इथल्या रहिवाशांनी व शेतकऱ्यांनी एक लेखी तक्रार दहिवडी बांधकाम खातं आणि सातारला दि दिलेलं होतं. स्वतः आपणही त्याची न्यूज तयार केलेली होती. आम्हाला वाटलं तुमच्या न्यूजनं आणि आमच्या तक्रारीनं काहीतरी संबंधित ठेकेदारावर किंवा आणि अधिकाऱ्यांच्यावर फरक पडेल, पण अजिबात त्यांच्यावर काय आज फरक पडला नाही. आम्ही आज इथं आत्ता आलो, आम्ही ते काम थांबवलं वरिष्ठांच्या अधिकाऱ्यांशी बोलून आणि पाहतोय तर काय, जे रस्त्याच्या कडेला काळी माती उचलून साईड पट्टीवर टाकलेली होती त्याच्यावरच हे महाशय कॉन्ट्रॅक्टदार जो आहे तो माती माती स्वरूपाचा मुरुम आणून त्याच्यावर पसरवायचं चाललेलं होतं. आज तुम्ही बघा, एक तर हा रस्ता तीस वर्षानंतर मंजूर झालेला आहे आणि हे आम्हाला मला आम्हाला तर अशी शंका आहे की दहिवडीतले बांधकाम खातं आणि सातारचं बांधकाम खातं ह्यांना काय ह्यातल्या टक्केवारी असतील असं आम्हाला संशय यायला लागला आहे. कारण जर आठ दिवस झालं लिखित तक्रार करून जर ह्याच्यावर कारवाई होत नसेल तर आम्ही ह्याच्यात समजायचं काय? आज तुम्ही सांगा, दोन बाय दोनचा दोन बाय दोनचा इथं ह्यांनी खड्डा काढावा, स्वतः त्यांचे अधिकारी यावे, त्यांनी दोन बाय दोनचा खड्डा काढून क्वालिटी कंट्रोलला ह्याची चेकअप करावी. ह्याच्यात जर दोषी नाही आढळले तर मग आम्हाला सांगावं. आम्ही आज लोकशाही मार्गाने आंदोलन करतोय, विनंती करतोय, त्यांना वारंवार सांगतोय, ह्याच्यावर त्यांच्यावर काय फरक पडेना. येत्या आठ दिवसात जर ह्यांच्याकडनं सुधारणा नाही झाली तर मनसे स्टाईल आंदोलन करणार.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.